नमस्कार मित्रांनो, आज आपली सोयाबीनची पहिली फवारणी चालू आहे. रान थोडं वल्लच आहे, कारण रात्रभर बारीक बारीक पाऊस चालू होता. आमच्याकडे सारखंच दो पाऊस चालू आहे. जरा फवारायला पण थोडा उशीर झालेला आहे. सारखं रान वल्लच राहिलं होतं, त्याच्यामुळं गवत थोडं होतं, त्याच्यामुळे आम्ही थोडं लेटच फवारणी चालू केली. गवताचा अगोदर एकदा कार्यक्रम केला सगळा, मग आता ही आज आमची फवारणी चालू आहे बघा पहिली. पहिल्या फवारणीला औषध बघा आम्ही कोणतं कोणतं घेतलं हे दाखवतो तुम्हाला. एक एकोणीस एकोणीसचा पुडा आहे. हे मायक्रोन्यूट्रन्स आहे, बायोविटा एक्स असं नाव आहे याचं. हे क्लोरोपायरिपास आणि हे युपल यू पी एल कंपनीचं साफ आहे. हे बुरशीनाशक आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. याच्यामध्ये कार्बेन्डिझम बारा टक्के आणि मॅनकोझेब त्रेसष्ट टक्के आहे. बुरशीनाशक सगळ्यात महत्त्वाचा घटक असते. प्रत्येक फवारणीला हे वापरायचंच. प्रति फवाऱ्याला म्हणजे आपण पंधरा लिटर वीस लिटरचा पण फवारा असतो ना, त्याच्यामध्ये मग <clears throat> तीस एम एल किंवा चाळीस एम एल असं वापरायचं. पा म्हणजे ते पंधरा लिटरला तीस एम एल आणि चाळीस वीसला चाळीस त्या हिशोबानं. आणि क्लोरोपायरिपास जे आहे हे पंचवीस टक्के वापरायचं. पन्नास टक्के त्याच्यामधलं कंटेंट असायला पाहिजे. म्हणजे कमी जास्ती पण असतं, ह्याच्यात वीस टक्के पण असते, पन्नास टक्के असते. मग त्या औषधाच्या त्या कडकपणावर वापरायचं. पहिल्या फवारणीला काय अशा एवढ्या आळ्या नाहीत पडत, म्हणजे नॉर्मल हिरवी आळी दिसती छोटी छोटी. आणि हे एकोणीस एकोणीस हे एकोणीस एकोणीस जे आहे ते आपण आपण काय करतो, एकदम कितीही टाकतो, मुठीनं टाकल्यासारखं टाकतो, त्याचा कोण विचारच करत नाही. ते प्रति पंपाला फक्त सत्तर ते ऐंशी ग्रॅम घ्यायचं आहे. आपण काय करतो, सगळं दुकानदाराला विचारून आणतो, एक एका एकरमध्ये दोन दोन पुढे टाकतो. ते आपल्याला वाटतं की ते टाकलं की किती सोयाबीन पळती पुढं, असं काही नसते. प्रति फवाऱ्याला फक्त सत्तर ते ऐंशी ग्रॅमच एकोणीस एकोणीस वापरा. आणि त्याच्यामध्ये बुरशीनाशक नक्की वापरा. प्रत्येक फवारणीला बुरशीनाशक वापरावंच. कीटकनाशकामध्ये तुम्हाला जे आवडेल ते वापरा. आणि एक आम्ही तर एक मायक्रोन्यूट्रन देऊ लागलो, बायोटा एक्स असं नाव आहे त्याला, सीवीड पण म्हणतात. त्याच्यामध्ये भरपूर असे कंटेंट आहेत. त्याच्यामध्ये सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, सोडियम आहे, पुन्हा बोरॉन आहे, आयरन आहे, मॅग्नेज, कॉपर, झिंक असे याच्यामध्ये कंटेंट आहेत. हे झाडाला एक नंबरचं ग्रो करतं बघा.